आपण कोणत्या देशात राहतो भारत आपल्या देशाला स्वतंत्र कधी मिळाले पंधरा ऑगस्ट एकोणीशे रोजी आपण कोणत्या राज्यात राहतो महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती मुंबई भारत देशाचे पहिले पंतप्रधान कोण जवाहरलाल नेहरू महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण यशवंतराव चव्हाण ऑरेंज सिटी कोणत्या शहराला म्हणतात विदर्भात एकूण किती जिल्हे आहेत यवतमाळ जिल्हा <coughs> किती तालुक्या आहेत बल्बचा शोध कोणी लावला विमानाचा शोध कोणी लावला मानवाच्या शहरातील सर्वात लहान आड कोणते शहरातील रक्त शुद्ध करणारा अवयव कोणता मानवाच्या सर्व क्रियावर नियंत्रण ठेवणारा घटक कोणता भारत देशाची राजधानी कोणती दिल्ली जगात एकूण किती खंड आहेत सर्वात मोठा खंड कोणता भारत देश कोणत्या खंडात आहे आशिया भारत देशाच्या दक्षिणेला कोणता महासागर आहे हिंदी महासागर सायकलीचा शोध कोण लावला दुर्बिणीचा शोध कोण लावला भारत देशात एकूण किती राज्य आहेत अठ्ठावीस महात्मा गांधीजींची जयंती कोणत्या तारखेला असते दोन ऑक्टोंबर भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण इंदिरा गांधी मानवाच्या शहरात एकूण किती आड्या आहेत दोनशे अन्नपचनाची सुरुवात कुठून होते तोंडापासून महाराष्ट्रात एकूण किती जिल्हा येतात महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती गोदावरी पंढरपूर तीर्थ क्षेत्र कोणत्या नदीवर आहे धबधबा कोणत्या नदीवर आहे पैनगंगा तुझं नाव अंती लक्ष्मी कुर्मी शाळेचं नाव जिबा प्राथमिक शाळा कितवी लास पहिलीला गाव मंकेश्वर तालुका उमरखेड जिल्हा यत्ना